Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. माहूर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सर्व धर्मीय सलोख्यानं साजरा होणारा सोनापीर बाबा उरूस शांततेमध्ये साजरा करण्याचं आवाहन तहसील कार्यालयामध्ये सत्तावीस फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीमध्ये तहसीलदार किशोर यादव यांनी केलंय. दरवर्षीप्रमाणे सोनापीर बाबा उरूस निमित्त तहसील कार्यालयामध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार किशोर यादव हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माहूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे, नायब तहसीलदार तथा मुख्याधिकारी डॉक्टर राजकुमार राठोड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश माचेवार यांच्यासह मान्यवर मंडळी हजर होती. सोनापीर बाबा दर्गाचे मुजावर बाबर शेख फकीर मोहम्मद यांनी विद्युत व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था, पाणी, आरोग्य याबद्दल दरवर्षी होणाऱ्या व्यवस्थेबद्दल माहिती दिली आहे. त्यामुळे तहसीलदार यांनी प्रशासकीय नियोजन उत्तमरित्या केलं जाईल, तसेच एक दिवसीय सुट्टीबाबत शासकीय स्तरावरती पाठपुरावा केला जाईल. उरूसनिमित्त पाच दिवस होणारे कार्यक्रम सलोख्यानं शांततेत सादर करावे असं आवाहन केलंय. उरूसनिमित्त शहरामध्ये लाखोंच्या संख्येमध्ये सर्वधर्मीय भाविक येणार आहेत. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी सुरक्षा व्यवस्थेमध्ये कुठलीही कमी राहणार नाही अशी ग्वाही दिली आहे. या प्रसंगी नगरपालिकेचे कार्यालय अधीक्षक वैजनाथ स्वामी तसेच मराविमचे डी वाय शेंडे, वनपाल मीर साजिद अली, ईश्वर राठोड, साजिद भाई जहागीरदार, रमेश गावंडे, जी बी कवडगावे तसेच सर्व कर्मचारी, पत्रकार बांधव आणि मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होते. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.